नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? आजचा vlog थोडासा वेगळा आहे. आज आपण चाललोय classला. बघूया classमध्ये काय होतं काय नाही, कोणते लेक्चर होता कोणते नाही. हे बघा, आपण लागलो रस्त्याला. मग आलो पुंडलिक नगरला, महाराजांचे दर्शन घेतलेले इथे मस्त. मग रिक्षाची वाट बघितली, तेवढ्यात लागली आपल्याला रिक्षा. रिक्षात बसले जसे शेजारी आजोबा आणि एक आजी होत्या. आजोबा खूपच पाहत होते माझ्याकडे. आजोबाला वाटले काय करू लागला वेगळंच. आजोबा आणि आजी उ- उतरले होते रिक्षातून, त्यांना इथंच उतरायचं होतं. म्हणलं आरामशीर उतरा आजी, म्हणे हो हो. मग उतरले आणि तुमचा भाऊ बसला डबल रिक्षेत. मग काय रिक्षात येता येता गजानन मंदिर पाशी आलो, गजानन मंदिरचे पाया पडले मस्त. मग मामाला ऑनलाईन करून टाकले रस्त्यानंच वीस रुपये. क्रांती चौकात जायचं होतं आपल्याला, क्रांती चौकातून आपला भाऊ येतच होता. रस्त्याने खूपच ट्रॅफिक झालेली होती, ॲम्ब्युलन्सला जायला जागा नव्हती. सेवन हिलचं सिग्नल आज बंद होतं, त्यामुळे खूपच ट्रॅफिक झालेली इकडे. आला तुमचा भाऊ मग क्रांती चौकात उतरला. क्रांती चौकातून आपल्याला जायचं होतं ॲग्रीक्रॉसच्या वर. मग जाता जाता महाराजांच्या पडल्या पाया मस्त. म्हणलं चला आता सरळ रस्त्यानं चालत चालत आल्यावर डायरेक्ट आलो ॲग्रीक्रॉसवर. खूपच गर्दी होती भावाच्या दुकानात. म्हणलं भाऊ दर्शिक जागा द्या, दर्शिक जागा द्या, करत करत पोचलो मालकाकडं. मालक दिसत नव्हते, तिकडे चहा देत होते. नाही, मालक तर इकडे होते. मालकाला म्हणलं नमस्कार मालक. नमस्कार म्हणे. म्हणलं हाय करा ना, vlog चालू आहे म्हणलं. हाय केलं मग मालकानं. मालक म्हणे चहा वगैरे. म्हणलं नको आता मित्र येऊ लागला इकडे, त्यांचे बंधू आहे. मस्त खूपच चालू होती दुकान, खूप भारी चालते त्यांची, काहीच विषय नाही त्यात. मग आपला मित्र आला होता ॲग्रीक्रॉसच्या वर. त्याला म्हणलं भाऊ चाला बरं, लय उशीर झाला, class होता पाच वाजता. पाच वाजता class होता आणि आम्ही चाललो बघा किती वाजता, साडेपाच वाजले होते. वाटल्यास प्रूफमुळे बघून घ्या, साडेपाच झालेली होती. इथंच पाचला class होता. मग काय रस्त्यानं म्हणलं भाऊ लय हळू चालू होते गाडी. मग आलो classच्या पार्किंगमध्ये. भाऊला म्हणलं हाय करा भाऊ. म्हणलं की फास्टमध्ये वर गेलो, चालला म्हणलं शिड्याने. मग आलो classमध्ये, मस्त चपल्या वगैरे काढल्या बाहेर, शिस्त, बाकी काही नाही. म्हणलं चला कोण येईल कोण नाही बघू. classमध्ये म्हणजे असं डेमो लेक्चर चालू आहे सध्या, तर आज कोणी आलेले नव्हते. सर आणि ते इकडे काही वर्क करत होते थोडंफार. मग आले आपले सर. सर म्हणे बसून घ्या बसून घ्या, काहीच विषय नाही. म्हणलं हो सर बसतो.
दोघंच होतो, येणार होते अजून दोन तीन जण. तर मग बसलो क्लासमध्ये. क्लास बघून घ्या, एक नंबर क्लास आहे. मग सर शिकवत होते लँग्वेजेस. तुमच्या भावानं लॅपटॉप चालू करून टाकला आणि सर आपला मॅकबुक दाखवत होते. सर कॅमेरा क्वालिटी दाखवत होते. सरनं मॅकबुक घेतला होता, एक नंबर क्वालिटी त्याची, बाकी काहीच विषय नाही. क्लास झाला आपला, मग निघलो. शिकवलं आज आम्हाला लँग्वेजेस वगैरे, अँड्रॉइड वगैरे. तर मग निघलो, आलो पार्किंगमध्ये तुमचा भाऊ. मग आलो डायरेक्ट गाडीवर बसून. सिग्नल लागलेलं होतं इकडं पैठण गेटकडं, सिग्नल खूपच लागतं इकडं. मग आलो क्रांती चौकात उतरलो. आता इथून रिक्षा लगेच लागतं, पण अं, थोडी गर्दी जास्तच राहते. रिक्षात बसलो होतो. रिक्षात बसताना खूप गर्दी होती म्हणून ब्लॉगमध्ये दाखवता नाही आलं. इकडे बघा, सेवन हिलला काहीतरी झालेलं होतं. एका गाडीला आग लागलेली होती, अग्निशामनची गाडीला आलेली होती, म्हणून खूपच ट्रॅफिक जाम झालेली होती. आणि त्यात मी समोर बसलेलो होतो रिक्षामध्ये. समोर बसल्यावर लय भारी वाटतं, बाकी काही नाही. मागं जागा असली तरी समोर बसतो. मग आपल्या मामानं direct L P G gas भरायला गाडी आणली. सेवन हिलला एल पी जी गॅस भेटतो. उतरलो मग पुंडलिक नगरला. इकडं कशाची गर्दी बघतो तर हे बघा गर्दी किती. म्हणलं काय गर्दी झाली इतकी. तर इथं येलो होतो दहा रुपये हरमाल. अरे देवा म्हणलं लयच गर्दी झाली नाही तर, इतकी गर्दी तर कुठं बघितली नाही अजून एकाच ठिकाणी. मग घरी आलो चालत चालत तिथून. तेवढ्यात प्रथमेश आला, आपला मित्र, ब्लॉगर मित्र आला. तो म्हणे चल दर्शक बाहेर काही शूट करू म्हणे थोडंफार. त्याला म्हणलं ठीक आहे, दोन मिनिटात लगेच. मग बसलो गाडीवर. ते म्हणे कॅनॉटला जाऊन येऊ म्हणे, काहीतरी खाऊ म्हणे, खाऊ घालतो म्हणे वाटलंच तर तुला. म्हणलं काहीच हरकत नाही भाऊ, चला लगेच. मग काय तुमचा भाऊ आला डायरेक्ट रुद्रा रोल्सवर, कॅनॉटमधल्या रुद्रा रोल्सवर. रोल खायचा तर रुद्रा रोल्सचा खायचा, एक नंबर टेस्ट. मी फक्त तिथूनच रोल खातो, बाकी कुठंच रोल नाही खात. चला मग रोल गिल खाऊन घेऊ. मग भाऊ म्हणे मी लय मोठा बंडल आणलेला आहे पैशाचा. म्हणलं दाखवा. म्हणे ही गड्डी गीट म्हणे. भाऊनं काढला ना मग, अरे वा, भाऊच्या हातात रे रोल. भाऊ दाखवा ना. थांबा थांबा. अरे हा भाऊनं किती बंडल आणला. लयच अवघड झालं नाही, काय काय खावा आता यात. मग खाणं वगैरे झालं, बसलो डबल गाडीवर. मग आलो दुसऱ्या मित्राकडं, प्रेमकडे आलो होतो. ते वर राहतो तो, येऊ लागला होता तो खाली. आम्हाला रविवारी थोडं क्रिकेट खेळायला जायचं होतं. हे त्याचा मित्र आहे प्रेमचा. मग प्रेम आला खाली.
Hello.
कर भाऊ, ब्लॉग चालू आहे. हे त्याचा भाऊ आणि काय करतोय काय करतोय. मग काय बसलो डबल गाडीवर. प्लॅन वगैरे झाला होता, रविवारी जायचं होतं साडेसहालाच खेळायला छत्रपती ग्राउंडवर. म्हणलं ठीक आहे, काहीच विषय नाही. आता येऊ म्हणे, तू बी इथून जाय म्हणे घरी. म्हणलं ठीक आहे. मग काय आलो डायरेक्ट घरी. काही नाही. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मिनी ब्लॉग होता म्हणून जास्त मोठा नाही झाला. आणि तेवढ्यात पप्पा आले होते. आजचा ब्लॉग इथंच थांबवूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.